नागपूर जिल्हा संघाचं मुख्यालय असेल, दीक्षाभूमी असेल यांसाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा. पण फक्त हीच नागपूरची ओळख नाहीये. देशाच्या राजकारणातलं सगळ्यात मोठं नाव म्हणजेच nitin gadkari हे नागपुरातून येतात. फक्त nitin gadkariच नाही तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis असतील, भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असतील, अशी मोठी मोठी नेते मंडळी सुद्धा नागपुरातून येते. 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपचा करिश्मा आपल्याला नागपुरात पाहायला मिळाला. पण आता 2024च्या विधानसभा निवडणुकांमधली नागपुरातली परिस्थिती कशी असणार आहे? भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत असलेल्या नागपुरात यंदा कुणाला आपला करिश्मा दाखवता येणार आहे? नागपुरातलं यंदाचं विधानसभेतलं गणित कसं असणार आहे हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, गणित विधानसभेचं या आमच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. नागपुरात विधानसभेची यंदाची परिस्थिती कशी असणार आहे, जातीय समीकरणं कशी असणार आहेत हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्याला इथली विधानसभा निहाय माहिती जाणून घेणं महत्त्वाचं आहे. नागपुरात आपण जर बघितलं तर एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. या 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये एकूण 4 असे विधानसभा मतदारसंघ आहेत जिथे भाजपची सत्ता आहे आणि 2 विधानसभा मतदारसंघांमध्ये काँग्रेसची सत्ता आहे. आपण जर बघितलं तर नागपूर दक्षिण पश्चिम या विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपचे devendra fadnavis हे आमदार आहेत. नागपूर दक्षिणमध्ये भाजपचे मोहन मते हे आमदार आहेत. नागपूर पूर्वमध्ये भाजपचे Krishna Khopde हे आमदार आहेत. नागपूर मध्यमध्ये भाजपचे Vikas Kumbhare हे आमदार आहेत. नागपूर पश्चिममध्ये काँग्रेसचे vikas thakare हे आमदार आहेत, तर नागपूर उत्तरमध्ये काँग्रेसचे Nitin Raut हे आमदार आहेत. एकूण 4 विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपची सत्ता आहे, तर एकूण 2 विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसची सत्ता आहे. आता यंदाच्या म्हणजेच 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये नागपुरातलं चित्र कसं असणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला लोकसभेमध्ये इथे काय घडलं, 2024ची लोकसभेची परिस्थिती काय होती हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये जर आपण बघितलं तर भाजपचे nitin gadkari विरुद्ध काँग्रेसचे vikas thakare अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली. अतिशय सोपी ही लढत असं सगळेजण बोलत होते की अतिशय सोपी ही लढत समजली जात होती, पण ही लढत नितीन गडकरींसाठी तितकीच आव्हानात्मक होती, कारण 2019चं जे नितीन गडकरींचं लीड होतं ते या यंदाच्या 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये आपल्याला कमी झालेलं पाहायला मिळालं. काँग्रेसच्या विकास ठाकरेंनी नितीन गडकरींना तगडी टक्कर दिलेली आपल्याला यंदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये पाहायला मिळालं. एकूण 6,55,027 ही मतं नितीन गडकरींना पडली होती, तर विकास ठाकरेंना 5,17,424 इतकी मतं मिळाली. 1 लाखांच्या मताधिक्याने nitin gadkari जरी विजयी झाले असले तरी सुद्धा नितीन गडकरींचं कमी झालेलं लीड आपल्याला विसरता येणार नाहीये आणि याचाच फटका कुठेतरी भाजपला विधानसभेमध्ये बसू शकतो का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता इथली विधानसभा निहाय प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये कुणाचं कसं बलाबल आहे, कुणाची किती ताकद आहे हे जाणून घेण्यासाठी इथे vikas thakare असतील किंवा nitin gadkari असतील यांना विधानसभेमध्ये कशा प्रकारे लीड होतं हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. एकूण 5 असे मतदारसंघ आहेत जिथे नितीन गडकरींना मोठ्या प्रमाणात मतं मिळाली. जो विकास ठाकरेंचा मतदारसंघ आहे, नागपूर पश्चिम जो विधानसभा मतदारसंघ आहे, तिथे सुद्धा आपल्याला महायुती म्हणजेच नितीन गडकरींनाच मोठ्या प्रमाणात मतं पडलेली पाहायला मिळालं. त्याच्यामुळे आत्ता पश्चिम जो नागपूर पश्चिम हा विकास ठाकरेंचा मतदारसंघ आहे, इथे त्यांना कशा प्रकारे साथ मिळू शकते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. फक्त एक असा मतदारसंघ आहे Nitin Raut यांचा, जो नागपूर उत्तर आहे, तिथे आपल्याला महाविकास आघाडीला लीड असलेलं पाहायला मिळालं. पण एकूण 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये आपल्याला नितीन गडकरींना मोठ्या प्रमाणात मतं असलेली पाहायला मिळालं. हे सगळं सांगण्याचं कारण असं होतं, लोकसभेची ही माहिती आपण घेतली कारण त्यावरून विधानसभेचं नागपुरातलं चित्र कसं असणार आहे याचा अंदाज आपण वर्तवू शकतो. जो सगळ्यात महत्त्वाचा नागपुरातला मतदारसंघ आहे जो आपण बोलू शकतो तो म्हणजेच विकास ठाकरेंचा, जो आहे उत्तर पश्चिम मतदारसंघ, जिथे आपण बघितलं तर लोकसभेमध्ये त्यांना लीड मिळालं नव्हतं. त्याच्यामुळे आत्ता तिथली जनता त्यांना साथ देईल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस पुन्हा एकदा एकदा विकास ठाकरेंनाच तिकीट देणार आहे, परंतु आता नागपुरातली जनता विकास ठाकरेंना कौल देईल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा जो मतदारसंघ आहे विधानसभेचा तो म्हणजेच मध्य नागपूर मतदारसंघ. आता इथे कशा प्रकारे यंदा 2024 मध्ये चित्र असू शकतं, तर आपल्याला हे असं इथे दिसतंय की भाजप Vikas Kumbharenna जे इथले विद्यमान आमदार आहेत तर त्यांना पुन्हा एकदा तिकीट देण्याच्या शक्यता कमी आहे, कारण त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आपल्याला इथे पाहायला मिळते. भाजप प्रवीण दटके यांना मध्य नागपूरमधून तिकीट देऊ शकतं, कारण ते नितीन गडकरींच्या जवळचे आहेत असं बोललं जातं. आणि काँग्रेसचा जर आपण विचार केला तर बंटी शेळके यांना इथून उमेदवारी दिली जाऊ शकते. त्याच्यामुळे मध्य नागपुरात जे इथले विद्यमान आमदार आहेत त्यांचा पत्ता कट होऊ शकतो असं बोललं जात आहे. त्याच्यानंतर दक्षिण नागपूर हा जो मोहन मते, भाजपच्या मोहन मतेंचा जो मतदारसंघ आहे त्याच्याबद्दल आपण जर बोललो तर मोहन मते हे फडणवीसांच्या जवळचे आहेत, त्यांचा मोठा जनसंपर्क नागपुरात आहे, त्याच्यामुळे त्यांना पुन्हा एकदा तिकीट दिलं जाऊ शकतं याच्या दाट शक्यता आहे. पण त्यांच्या विरोधात काँग्रेस एक मोठं नाव म्हणजेच अतुल लोंढे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवू शकतं असं बोललं जात आहे. अतुल लोंढे यांचं नाव मध्य नागपूर मध्य आणि नागपूर पूर्वसाठी सुद्धा चर्चेत आहे. त्याच्यामुळे आता यंदाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस कशा प्रकारे खेळी खेळणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. नागपूर पूर्व जो मतदारसंघ आहे जिथे Krishna Khopde हे आमदार आहेत, इथून गडकरींना मोठ्या प्रमाणात लीड मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यामुळे गडकरी असेल किंवा भाजप एकंदरीत कृष्णा खोपडेंवर मोठ्या प्रमाणात खुश आहे आणि त्यांना पुन्हा एकदा तिकीट दिलं जाऊ शकतं. Krishna Khopde हे 3 टर्म इथून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि पुन्हा एकदा त्यांना तिकीट देण्याच्या दाट शक्यता आहे. आता एक मोठी आणि महत्त्वाची माहिती याच्यामध्ये येते ती म्हणजेच अजित पवार गट सुद्धा यंदा नागपुरातून जे आहे ते विधानसभेसाठी तिकीट मागत आहे. उत्तर नागपूर हा जो मतदारसंघ आहे तिथून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला तिकीट हवं आहे आणि ही जागा सध्या जर आपण बघितलं तर काँग्रेसचा जो आमदार आहे तो या जागेतून निवडून येतो. त्याच्यामुळे भाजपला कुठेतरी या जागेवर पराभवाचा सामना करावा लागल्यामुळे ही जागा आता भाजप अजित पवार गटाला सोडू शकते असं सुद्धा बोललं जात आहे. एकूणच जर आपण बघितलं तर 4 असे मतदारसंघ आहेत जिथे भाजपची सत्ता आहे आणि 2 मतदारसंघांमध्ये काँग्रेसची सत्ता आपल्याला नागपुरात पाहायला मिळते. या 4 मतदारसंघांमध्ये जे भाजपचे विद्यमान आमदार आहेत, एक आमदार सोडला तर भाजप त्यांनाच पुन्हा तिकीट देण्याच्या शक्यता आहे आणि काँग्रेसचं सुद्धा जर आपण पाहिलं तर 2 मतदारसंघामध्ये त्याच आमदारांना काँग्रेस पुन्हा एकदा तिकीट देऊ शकतं. आता जातीय समीकरणं नागपुरात कशा प्रकारे काम करतात हे जर आपण बघितलं तर विकासाच्या मुद्द्यावर नागपुरात मोठ्या प्रमाणात मतदान होतं हे आपल्याला पाहायला मिळतंय. पण तरी सुद्धा जर आपण बघितलं तर नागपुरामध्ये 50% जास्त ओबीसी मतदार आहे आणि यामध्ये जर आपण बघितलं तर कुणबी आणि तेली समाजाचं जे मतदान आहे ते इथे मोठ्या प्रमाणात आहे. आता मोठ्या प्रमाणात कुणबी मतं ही आपल्याला इथे भाजपला मिळालेली पाहायला मिळाली, कारण गडकरींचा विजय हे सांगतो. पण भाजपलाच कुणबी मतं मिळाली का तर नाही. विकास ठाकरेंच्या पारड्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे कुणबी मतं पडलेली आहेत. त्याच्यामुळे यंदा जे जातीय समीकरण आहे ते नागपुरात कशा प्रकारे काम करतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर एकूणच आपण नागपुरातलं विधानसभेतलं चित्र कसं असणार आहे, यंदाचं नागपुरातलं विधानसभेतलं गणित कसं असणार आहे हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. 2024मध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये तर आपल्याला भाजपचा करिश्मा नागपुरात पाहायला मिळाला, पण आता हा भाजपचा गड पुन्हा एकदा भाजपला राखता येणार आहे का? का आपला जो जुना बालेकिल्ला होता, काँग्रेसचा जुना बालेकिल्ला जो नागपूर होता तो काँग्रेसला पुन्हा एकदा आपल्याकडे खेचता येणार आहे, हे सगळं जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि Mumbai Takla तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.